मित्रांनो, इयत्ता 11वी अर्थशास्त्र या विषयामधील विभाजनाचे मूल्य ह्या प्रकरणातील आज आपण वैयक्तिक श्रेणीनुसार शतमक काढणे ह्या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक उदाहरण देण्यात आलेलं आहे. त्या उदाहरणात 40वे शतमक काढायला सांगितलेले आहे. दिलेले उदाहरण हे वैयक्तिक श्रेणीनुसार आहे, म्हणजे अंक दिले जातील. यानंतर आपण दिलेले अंक चढत्या क्रमाने लिहून घेणार आहोत आणि ह्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या अंकांची एकूण संख्या किती आहे ती संख्या मोजणार आहोत. त्याला आपण n असं नाव देतो. एकूण संख्या आहेत 9, म्हणून n ची किंमत 9 येणार आहे. यानंतर आपल्याला सूत्र वापरायचं असतं शतमक काढण्याचं. शतमक काढण्याचं सूत्र आहे PK = K कंसात n + 1 divided by 100 कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. अशा पद्धतीने हे सूत्र आहे. इथे आपण शतमक काढते म्हणून 100ने भागलं जातं. प्रत्येक ठिकाणी आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. या सूत्राचा वापर करून आपल्याला उदाहरण सोडवायचे, म्हणजे आपण उदाहरण सोडवायला सुरुवात ह्या ठिकाणापासून करत असतो. चढत्या क्रमाने लिहून घ्यायची, यांची किंमत काढायची आणि नंतर सूत्र वापरायचं. सूत्र आपल्याला माहितीच आहे, PK = K कंसामध्ये n + 1 divided by 100 च्या पदाचे मूल्य. ह्या सूत्रामध्ये आता किंमत टाकायची. के ठिकाणी आपण किंमत टाकणार आहोत. किती नंबरचं शतमक काढायचं आहे त्या क्रमांकाची संख्या लिहायची, म्हणजे P 40 बरोबर केच्या ठिकाणी 40 येतील. एनची किंमत आपण पाहिली 9 आहे, 9 अधिक 1 भागिले 100 च्या पदाचे मूल्य. किंमत बाहेरची तशीच ठेवूया, कंस सोडून घ्या. 9 अधिक 1 10 भागिले 100 च्या पदाचे मूल्य. या ठिकाणी किंमत सोडवली तर 40 गुणिले 0.10 येतात, त्याची गुणाकार केला तर किंमत मिळेल आपल्याला 4 च्या पदाचे मूल्य. मग चौथ्या क्रमांकावरती कोणती संख्या आहे ते आपलं उत्तर 1 2 3 4 नंबरवरती 11 ही संख्या आहे, म्हणून चौथ्या क्रमांकावरची संख्या 11 आहे, म्हणून 40वे शतमक P 40 बरोबर 11 या ठिकाणी उत्तराला चौकोन करायचं. हे झालं आपलं उत्तर. अशा पद्धतीने उत्तर काढायचं आहे. वैयक्तिक श्रेणी दिली असता काही वेळेस थोडासा बदल करावा लागतो. वैयक्तिक श्रेणी दिल्यानंतर शतमक काढताना थोडासा बदल आहे, त्या संदर्भातलंही देखील एक उदाहरण आपण ह्या ठिकाणी पाहूया. आपल्याला ह्या ठिकाणी 85व्या क्रमांकाचं शतमक काढायला सांगितले, त्यासाठी संख्याही दिलेल्या आहेत. संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या, लिहून झाल्यानंतर एकूण संख्या मोजायच्या, म्हणजे यांची किंमत मिळते 10 आहे. सूत्र वापरायचं, सूत्रामध्ये किंमत टाकायची आणि सोडवायला सुरुवात करायची. आता आपल्याला जे शतमक विचारलेलं आहे ते शतमक आहे 85व्या नंबरचं, म्हणून पी केच्या ठिकाणी 85 टाकायचे आणि सोडवायला सुरुवात करायची. ठीक आहे, 85 आपण टाकलेले आहेत, सगळ्या किंमत टाकलेल्या आहेत. 11 अधिक 10 अधिक 1 11 भागिले 100च्या पदाचे मूल्य अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन येणार आहे.
हेच कॅल्क्युलेशन आपण पुढं कंटिन्यू करूयात. 85 गुणिले बाहेरचे 85 आपण आतमध्ये आणलेले आहेत, 11ला गुणिले केलेत आणि 100ने त्याला गुणणार आहोत च्या पदाचे मूल्य. गुणाकार केला आतमध्ये असणाऱ्या संख्येचा तर 935 येतो भागिले 100 च्या पदाचे मूल्य. आता 935ला 100ने भागले तर 9.35 येतात, यामुळे च्या पदाचे मूल्य आपल्याला काढायचे आहे. तर नवव्या क्रमांकावरती असलेली संख्या 9.35व्या क्रमांकाची संख्या आपलं उत्तर आहे, पण 9.35 नंबरच आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार नाही. मग अशा वेळेस उत्तर कसं काढणार, तर यासाठी थोडासा सूत्रामध्ये पुन्हा बदल करावा लागतो. 9 पूर्ण आहेत तर नवव्या पदाचं मूल्य तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मिळवायचं आहे कसलं पुढं असणाऱ्या 0.35चं मूल्य. नवव्या क्रमांकाची संख्या मिळाली की दहाव्या आणि नवव्याच्या मध्ये 0.35 येणार आहेत, 9.35, म्हणून नवव्या क्रमांकाची संख्या तर येणारच आहे, त्याबरोबर 0.35चं मूल्य काढावं लागेल. 0.35चं मूल्य ते ह्या नवव्या क्रमांकाच्या पुढचा जो दहाव्या क्रमांक आहे त्याच्या मूल्यातून नवव्या क्रमांकाचं मूल्य वजा करायचं असतं. मग इथं नवव्या क्रमांकावरती येत आहेत 79 प्लस 0.35 मूल्य तसंच घेतले आणि दहाव्या क्रमांकावर असणारे 82 मधून नवव्या क्रमांकाचं मूल्य वजा करणार आहोत. हे क्रमांक आहे ते वजा केले तर आपल्याला ह्या ठिकाणी उत्तर मिळतंय 3, कंसात 3 आहेत, कंसाच्या बाहेर 0.35 आहे, त्याचा गुणाकार करून घेतला तर 79 प्लस 1.05 हे आपलं ह्या कंसातून 35ला गुणल्यावरती आलेलं उत्तर आहे. आता यांची बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल 80.05 आणि हे 80.05 जे आहे तेच आपलं 85व्या क्रमांकाचं शतमक आहे. अशा पद्धतीने थोडासा बदल आपल्याला ह्या ठिकाणी करावा लागतो. आतापर्यंत आपण उत्तर काढलं, क्रमांक मिळाला तर त्या क्रमांकाची संख्या उत्तर समजत होतो, परंतु जेव्हा असं पॉईंटमध्ये उत्तर येतात तेव्हा तुम्हाला पुढच्या पॉईंटचं मूल्य वेगळ्या पद्धतीने काढावं लागतं आणि मग तुम्हाला जी संख्या मिळते ते तुमचं शतमक असणार आहे. अशा पद्धतीने वैयक्तिक श्रेणी दिली असता शतमक काढलं जातं. चला तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.